Hello friends, welcome to back my YouTube channel. आज आपण बघणार आहोत ब्लाऊजचं माप अंगावरून कसं घ्यायचं. पहिलं माप घेणार आहोत आपण ब्लाऊजची उंची. मी शोल्डरवरून घेते. शोल्डरवर मेजर टेप ठेवायची आहे आणि आपल्याला जेवढी लेंथ पाहिजे तेवढी घ्यायची आहे. उंची आली माझी साडे तेरा. जिथून आपण उंची घेतलेली आहे तिथूनच आपल्याला कंबर घेराचं माप घ्यायचं आहे. कंबर घेराचं माप आलेलं आहे अठ्ठावीस. जास्त फिटही नाही, जास्त लूजही नाही, असं माप घ्यायचं आहे. यानंतर घेणार आहोत आपण छातीचं माप. बरोबर छातीवर माप घ्यायचं आहे, जास्त खालीही नाही जास्त वरतीही नाही असं माप घ्यायचं आहे. आणि मागून सुद्धा व्यवस्थित मेजर टेप धरायची आहे, एकदम खालती नाही किंवा वरती नाही. अशा प्रकारे आपल्याला छातीचं मेजरमेंट घ्यायचं आहे. छातीचं माप आलेलं आहे बत्तीस इंच. यानंतर घेणार आहोत आपण शोल्डरचं माप. शोल्डरचं माप हे आपल्याला मागून घ्यायचं आहे. दोन्ही हाताचे पॉइंट असतात ना, त्याच्यावरून मेजर टेप ठेवून शोल्डरचं माप घ्यायचं आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे घ्यायचं. शोल्डरचं माप आलेलं आहे साडे तेरा. यानंतर घ्यायचं आहे आपल्याला बाहीचं मेजरमेंट, बाही लांबी. शोल्डरवर मेजर टेप ठेवून आपल्याला जेवढी लांबी पाहिजे तेवढी घ्यायची आहे. मी इथे लॉंग बाही घेते नऊ इंच. जेवढी बाही लांबी आलेली आहे तिथूनच आपल्याला दंडघेराचं माप घ्यायचं आहे. मी आता दंडघेराचं माप घेते. दंडघेराचं माप आलेलं आहे साडेनऊ. यानंतर आपल्याला घ्यायचं आहे मुंडाखोलीचं माप. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मुंडाखोलीचं माप घ्यायचं आहे. मुंडाखोलीचं माप आपल्याला ब्लाऊज फिटिंग करताना लागतं.
अशा प्रकारे आपल्याला मुंडाखोलीचं माप घ्यायचं आहे. यानंतर घेणार आहोत आपण पुढच्या गळ्याचं माप. आपल्याला जेवढा डीप नेक पाहिजे तेवढा आपण घेऊ शकता. मी इथे सहा इंचाचा पुढचा गळा घेणार आहे. जेव्हा आपण ब्लाऊजचा डीप नेक शिवतो तेव्हा आपल्याला ब्लाऊजची मागच्या गळ्याची पट्टी जेवढी ठेवायची आहे तेवढंच मेजरमेंट मागच्या गळ्याचं घ्यायचं. मी इथे मागच्या गळ्याचं मेजरमेंट तीन इंच ठेवणार आहे. अशा प्रकारे आपल्या मागच्या गळ्याचंही माप झालेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.